मित्रांनो नमस्कार. आपली सायकलच्या साहित्याचं अनबॉक्सिंग सिरीज चालू आहे. आपण सायकल राईड करत असताना दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे mobile holder. कारण आपण सायकल राईड करताना आपल्याला फोटो काढणे किंवा स्ट्रावा चालू करणे इत्यादी गोष्टी मोबाईलशिवाय होऊ शकत नाहीत आणि लाईव्ह लोकेशन आपलं कुठं आहे हे आपल्या घरातल्या लोकांना पटकन सांगण्यासाठी आपल्याला मोबाईलची अत्यंत आवश्यकता आहे. आणि हाच मोबाईल कुठं ठेवायचा हा एक मोठा सायकलिस्टच्या पुढे पडणारा प्रश्न असतो. त्यामुळं मोबाईल चुकूनही धडधडीमध्ये खाली पडणार नाही यासाठी आपल्याला एका चांगल्या मोबाईल होल्डरची आवश्यकता असते. बाजारामध्ये भरपूर प्रकारचे mobile holder मिळतात, त्याच्यामध्ये प्लॅस्टिकमध्ये आहेत किंवा ॲल्युमिनियममध्ये आहेत, मेटलमध्ये आहेत. मात्र वजनाने कमी, लाईटवेट आणि मजबूत असा mobile holder आपल्याला आवश्यक असतो. याच मोबाईल होल्डरचं आपण आज अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू करणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण मोबाईल होल्डरचं रिव्ह्यू करूया, अनबॉक्सिंग करूया. अशा प्रकारचं हे मोबाईल होल्डरचं बॉक्स येतं. मी फ्लिपकार्टवरून हे बाय केलेलं आहे. आपण हे ओपन करूया आणि आतमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये कोणकोणतं साहित्य आपल्याला दिलेलं आहे, कसं आहे mobile holder ते पाहूया. हे मोबाईल होल्डरचं बॉक्स आपण उघडलेलं आहे आणि याच्यामध्ये हे अशा प्रकारे फिट करून आपल्याला mobile holder आलेला आहे. ॲल्युमिनियममध्ये आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे, एकदम लाईट वेट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे ॲक्च्युली असं आहे, असं मोबाईल आपण त्याला पकडतो आणि हे आपण जेव्हा सायकलच्या फ्लॅट बारला किंवा ड्रॉप बारला पण चालू शकतं. याची क्वालिटी पहा, अत्यंत मजबूत अशा प्रकारचं हे mobile holder आहे. हे ॲक्च्युली फुल नाही आहे, फुलचं थोडंसं वजन जास्त असतं. हे थोडंसं कट साईजमध्ये आहे. वरून त्याला पकडण्यासाठी, मोबाईलला फिट राहण्यासाठी दोन युवाकार आहेत आणि खाली कोपरे आहेत, त्याच्यामुळं याचं वजन पण जास्त होत नाही आणि मोबाईल चांगल्या प्रकारे पकडला जातो. इथं पाठीमागं एक फ्लॅट बारला लावण्यासाठी हे दोन स्क्रू खोलायचे एलेंकीच्या साह्यानं आणि हे अशा प्रकारे फिट करायचं. पाठीमागून बघा कसं होते, दिसतंय ते. आणि जेव्हा आपल्याला मोबाईल ऑपरेट करायचा असतो तेव्हा मोबाईल लावायचा असतो, त्याच्यावेळी हा हा जो नट आहे हा नट आपण फिरवला की थोडंसं छोटं किंवा मोठं होत असतं. मोबाईल आपला ज्या साईजचा असेल त्या साईजमध्ये हे करायचं आणि हे आपल्या मोबाईलच्या स्टँडला लावायचं.
याच्याबरोबर आपल्याला दुसरं काय साहित्य मिळते का बघूया. हे आपण या ठिकाणी ठेवूया, पडणार नाही अशा पद्धतीनं ठेवूया. हे खरं तर ॲक्च्युली एका माझ्या मित्रानं मला सांगितलेलं होतं की तुमच्यासारखंच मला एक मोबाईल स्टँड आणा. हे फिट करण्यासाठी थोडंसं हे रबरमध्ये थोडंसं आतून लावण्यासाठी मोबाईल हलू नये म्हणून एक ग्रीप दिलेली आहे. जी पट्टी आपल्याला दिलेली आहे हे ॲक्च्युली याच्यामध्ये कट साईज दिलेला आहे, कट केलेला आहे. याच्या पट्ट्या काढून आपण या स्टँडमध्ये जे आतली बाजू जी मोबाईल टेकणारी बाजू आहे त्या होल्डरच्या आतल्या बाजूला हे लावायचं आहे. मी तुम्हाला नंतर लावून दाखवतो. त्याचबरोबर बॉक्समध्ये एक एलेनकी दिलेली आहे याच्या साईजची. आपल्याला ही बहुतेक चार नंबरची एलेनकी असेल, कारण हे mobile holder आपल्याला जेव्हा ड्रॉप बारला किंवा फ्लॅट बारला आपल्याला जेव्हा फिक्स करायचं असतं, लावायचं असतं, त्याच्यावर हे आपल्याला आवश्यक आहे. बाकी याच्यामध्ये काही नाही, खाली एक पॅकिंग दिलेलं आहे, अशा प्रकारचं आहे. याची किंमत मी व्हिडिओच्या शेवटी सांगतो. स्वस्त आहे. हे आपण बाईकला पण लावू शकतो आणि सायकलला पण लावू शकतो. सी टूमधला हा प्रकार आहे. त्याच्या उजव्या दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर हे असं आहे, त्याचं सगळं हे वर्णन दिलेलं आहे. आणि इकडे एक इकडे एक चित्र दिलेलं आहे कसं कसं लावायचं वगैरे त्याचं, आणि वॉर्निंग दिली आहे. आणि सोपं साधं अगदी हे बॉक्स आहे, mobile holder आहे. आपण ते आता फिट करूया. त्याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त करण्यासाठी या ठिकाणी सोय आहे. आपण थोडंसं पाहू शकतो. हे आपण असं मोठं किंवा छोटं करू शकतो. आपण हे मोठं करून बघूया किती मोठं होतं ते. ॲक्च्युली माझ्या सायकलला पूर्वीचं एक होल्डर आहे, अशा प्रकारचं फुल साईजमध्ये आहे, पण थोडंसं हे हेवी वाटते याच्या साईजला. हे थोडंसं लाईट वेट आहे, कारण सायकलला ओझं करून जास्त चालत नाही, लाईट वेट असेल तेवढं चांगलं. मात्र दोन्ही एकाच क्वालिटीचे आहेत, एकाच कंपनीचे आहेत. हे जसं मी आत जसं चिकटवलं आहे मोबाईलला पाठीमागून सपोर्टसाठी, तसं या ठिकाणीसुद्धा हे चिकटवायचं. होल्डर आपण जेव्हा ड्रॉप बार किंवा फ्लॅट बार लावतो त्यावेळी हे असं दिसतं आपल्याला, इथून हे ऑपरेट करता येतं. आणि सायकल आपण चालवतानासुद्धा काहीही अडचण पडत नाही किंवा थांबावं लागत नाही, मोबाईल खिशामधून काढून घेता घ्यावं लागत नाही, कारण मोबाईल खिशामधून काढताना पडण्याची शक्यता असते. आणि हे आपण या ठिकाणी अशा प्रकारे वापर करू शकतो. मित्रांनो, कसं वाटलं हे mobile holder हे कमेंटमध्ये लिहा आणि भटकंती लाईव्ह हा चॅनेल आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण हे mobile holder मी गिव अवे करणार आहे. जे पहिले शंभर सबस्क्रायबर आहेत त्यांना मी लॉटरी पद्धतीनं हे पाठवणार आहे प्रत्यक्ष.
कारण तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता आणि आपण एक सायकलची प्रेरणा घेताय, त्यामुळं तुम्हालाही हे मला द्यायचं आहे फ्रीमध्ये. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल आणि शेअर करावं लागेल. मित्रांनो, आपल्याला जर होल्डर पाहिजे असेल तर मी लिंकही फ्लिपकार्टची आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तिथून आपण खरेदी करू शकता. भेटूया पुन्हा पुढच्या अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू सिरीजमध्ये, पुढच्या इव्हेंटमध्ये. तोपर्यंत सायकल चालवा, निसर्ग वाचवा आणि आरोग्य सांभाळा. धन्यवाद.